या छोटे सरकार किती दुनिया फिरून आला. पावरी उंच भरणी गेले, मनात वाटतं या पावसाळ्यामध्ये डायरेक्ट खालचा अख्खा फ्लोअर पाण्याखाली जाईल. आज आमचा लकी पला नुसतं आंघोळ पण करून देणार नाही बापू. मस्त तीन चिमणी मासे आहेत, दोन शेपमास शेपमास बघ असं मोठं मोठं भेटले ना, एक दोन कटल्या. तेच भाकरीचा आकार तुम्ही बघू शकता, भारताचा नकाशा झाले. काय बोलायचं लक्कीला, आवरी नाटकं करत नाही हो का बोलून सोयीन नाही. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे तीन जानेवारी आणि आज वार आहे शनिवार. तर छान अशी मी आपल्या ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. म्हणजे इंट्रो थोडासा लेट देते आहे, पण ब्लॉगची सुरुवात मी खूप पहाटेपासूनच केलेली आहे. तर चला आता आजच्या दिवसभरामध्ये काय काय होते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि तुम्ही कालच्या व्हिडिओला खूप भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. असंच सपोर्ट, असंच प्रेम तुमच्या ताईवरती असू द्यात. ओके, चला. आणि आपला अंगणा मस्त आपण आता साफ केले आणि मस्त विटा लावले ना, आता भारी पण वाटते एकदम. चला सकाळची वेळ आहे ना, आता चूल पेटवले लवकरच. आज उठले हो, कारण की मोनिशलाच लवकरच कामावर जायचं होतं त्याच्यामुळे. हा बघा रेडी होऊन निघाले तो कामाला जायला. तापते आपलं पाणी चुलीवर, मस्त गावचा गिझर. या मंडळी आता तुम्ही बी चहा पिवायला मस्त सकाळचा चहा. लको तुला काय पाहिजे बाबू आता? छोटी पोरं चहा नाही पित बाबू, मोठी माणसं चहा पितात. काय पोरे काय माहिती. चला आता चाय पिऊन घेते पटपट आणि मग लगेच मशीनला कपडे लावून घेत आहो. आणि लवकरच जेवण बनवायला लागलं आज, कारण का मोनिशने काही डब्बा नाही नेला, तो एक साडेबारा एक वाजेपर्यंत जेवायला येऊ शकतो त्याच्यामुळे. चला आता याच्या पुढे काय काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. आता याला आणले बाहेर जरासा ना लक्कू. आणि हे बघा इथे आता आपला अंगणा मस्त, म्हणजे झाडं वगैरे जी काय होती ना इकडे तिकडे फांद्या पडलेल्या, म्हणजे अशा वाकलेल्या ते सगळ्या तोडून टाकल्या. नाही ह्यो शेंगटाचं झाड पण तोडले, कारण का ह्यो मध्येच होता ना त्याच्यामुळे, आणि तो पूर्ण अंगणामध्ये असं वाकलेला होता. बरं हे कधी पडू पण शकते अंगावर, त्याच्यामुळे ना मस्त झाडांच्या साईडला ना असं गोल गोल विटा रचून त्याच्यामध्ये माती टाकले, भारी वाटते एकदम. आणि आता इकडचा पण ना करायचा राहिले, आता इकडचा पण करून घ्यायला लागेल. बघू आता कधी होते इकडचा तरी. इकडचे दोन झाडांना कवर केलं आहे, बाकी अजून राहिले करायचा. इकडे ये, वरती काय बघते आबालामध्ये. <laughs> येरा रे येरा बोरे, यो साप येरा ढगांगा बघते.
<laughs> या तर इकडं. असा हट्टी पोरे आहे ना यो, काय बोलायचं लक्कीला. आवरी नाटकं करतो ना यो, का बोलून सोयन नाही. त्याचा म्हणणं असा, मला रस्त्यावर घेऊन चल, रस्त्यावर नेला ना का लवकर याला बघ नाही पोरे, त्याच्यामुळे मी याला रस्त्यावर नेत नाही. अंगणामध्ये बरं तुला कवरा खेळायचा तुला खेळून जे तू आबालंक बघते डगान. ह्यो आपला फणसाचं झाड आहे एवढा मोठा, किती मोठं झालं आहे बघा, पण एक फणस येत नाही आहे झाडाला. मंडळी नारळाच्या झाडावरून असं टपकन नारळ पडला ना खाली, बघा नारळ पडला झाडावरून डायरेक्ट टपकन. वाढल्या ना ते लगेच परतन कावल्या बिवल्या बी हलवल्यावर. बाबा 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 बाबा, आज काय झालंय? मोबाईल बिबाईल परतन काय हातांचे काय? तर इथं आता एक खाडीचा मावरा पकडून आणले चिन्मयने कालच, तर आज बरं मस्त बनवतो. मस्त तीन चिमणी मासे आहेत, दोन शेपमासं शेपमासं बघा असं मोठं मोठं भेटल्या ना, एक दोन कटल्या. चला आता मच्छी तर तळून झाले, आता घेतला भाकरी करायला. आता लाटची भाकरी टाकली तव्यान, भाकरीचा आकार तुम्ही बघू शकता, भारताचा नकाशा झाले. आणि इथं आपल्या भाकरी बोलल्या मस्त. चला तर मंडळी या आता तुम्ही बी भाकर खावाला मस्त. मच्छी तळलेली ना भाकरी गेल्यानंतर बरं नाश्ता करून जाताव. चिन्मय तर असंच गेला, चिन्मय बोला मला नको आहे तू खा. चला या आता तुम्ही बी नाश्ता करायला, या आता तुम्ही बी नाश्ता करायला. हे बघा मस्त खाडींचा तळलेला मावरा ना भाकर. बघा आता लकूला लकूला डोले बाहेर बांधून शा लकूच्या आंघोळ करायची आहे म्हणून. ओ मांजरीचा पिल्लू आलाय तवाच. हे बघा सोनू, बघा सोनू, छोटा बाबू आहे, बाबू मारायचं नाही, इकडे ये ये बाबू आहे ना तो, बाबूला त्रास नाही बाबू द्यायचा, इकडे ये. कंपाऊंडवरती मांजरीचा पिल्लू आले तवाच, सशासारखं कान वरती करून बघतंय. चला आंघोळ करायची आज मस्त शॅम्पू लावून शा. आंघोळ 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 केल्याशिवाय काय जेवायला नाही भेटणार आज, आधीच सांगतो तुला मी. तर यवी बसल्यान भाकर खायला मस्त. आज शनिवार आहे ना, तर यांचा उपास असतो शनिवार, तर गाठ्यांची भाजी गेली आहे ना. जेव्हा पटापट लक्कीचा अंग धुवायचा, त्याला पकडायला लागेल, तर मला एकट्याला काही धुवून देणार नाही तो.
पाणी बिणी पाणी बिणी आणतं बरं.
आज आमचा लक्की पला नुसतं आंघोळ पण करून देणार नाही बापू. गरम पाण्याने अंग धुवायला घेतलं तरी पोरा अंगणी धुवून दे, मला कमाल वाटली लक्की तुझी. हा मग थंड पाण्याने आंघोळ केली मग कशा होईल तुझ्या. इकडे ये मश्या, इकडे ये मश्या. मशाची जत्रा चालू झाली ना आजपासून. हो को आता गोरा दिसतो ना बाबू, राग आला का काय? वाकराटून गेले काय तिकडं? इकडं बघ, मम्मीच्या कर दात पण घासायला लागतील तुझं, का तंबाखू खातो का काय? काळे काळे झाले दात तुझे. राग आलाय वाटतं माझ्या नक्कूला, राग आलाय बाबा, माझ्या पोल्याला नाग आलाय. मम्मीने आंघोळ केली म्हणून. अरे गरम पाण्यात आंघोळ केली तुझी का थंड पाण्यात आंघोळ केली का? बदमाश कालता बदमाश बब्बू. मी सोनूला घेऊन जाऊ का फिरायला? मग चला चला आम्ही चाललो, बाय बाय. तुला नाही घेऊन जाणार, सोनूला घेऊन जाईन आता. सोनू चल आपण फिरायला जाऊ, चल तळ्यावर.
चल लक्कीला नाही न्यायचं, लक्कीला लक्की सांगते मी येत नाही तुमच्यासोबत ना बाबू, तू येत नाही ना, जाऊ ना मग आम्ही आम्ही जाऊ फिरायला. तू येतोय लक्कू, तू येतोय फिरायला मम्मीच्या सोबत? चला. लक्कीला आमच्या राग आले. <laughs> येरा रे येरा, मम्मीचा पोरे येरा. लक्कीच्या आंघोळ बिंघोळ करून घेतली मस्त. लक्कीला जेवायला दिलं, लक्की काही जेवण आहे. इकडं बघा पसारा बघा कसा खाल्ल्यान कमी ना नाच जास्त गेले सोनूने बिस्किटांचा. हे वातावरण कसं झालं असं ढगाळ, असं वाटतं पाऊस पडल ना. तिथं ना फाट्या आणून ठेवल्या, म्हणजे जिट्ट्या ज्या रस्त्याच्या बाजूला झाडं तोडलेली होती ना, ते सगळं आणून ठेवल्या नाही तर तोडाच्या त्या नळ आल्या तर तुम्हाला मशीनचा पण जाम आवाज येत असेल. वरती पाणी चढवायला घेतले ना. भरणी बघा, तुम्हाला कंपाऊंडच्या पाठीमागे भरणी दिसत असेल. आता आवरी उंच भरणी गेले, मला तर वाटतं या पावसाळ्यामध्ये डायरेक्ट खालचा अख्खा फ्लोअर पाण्याखाली जाईल, असा डेंजर भरणी गेले. नाही हे बघा का आता तुम्हाला दिसत असेल काला काला झाले सगळा. सकाळी घाईघाईमध्ये भाकरी करायला घेतल्या ना, घाईघाईमध्ये भाकर टाकायला गेली तव्यामध्ये, तर हाताला असं जोरान चटका पण लागले, काला काला झाले सगळा. चला आता असू दे, झोप पण आली आता. तुम्ही मला सकाळ ऐक ब्लॉगमध्ये जांभया देते, पण जाम झोपले आता. आता का सकाळीच भाकरी बनवल्या तर आता काय भाकरीचं काही टेन्शन नाही. संध्याकाळी सकाळी भाकरी बिकरी केल्या, मच्छी बिच्छी बनवली ना, जेवायला कोणी आला नाही एवी दोघांमधून. चिन्मय मला वाटलं कामाला गेले का, ते चिन्मय गेल्या मित्रांसोबत फिरायला. तो बोलला जेवायला नाही येणार मी, डायरेक्ट संध्याकाळी येईन ना. मोनिश मला बोलून गेलेला का जेवायला म्हणजे घरी येईन मी, पण तो पण काय आला नाही. त्याला कॉल केला तर बोलते बाहेरच, म्हणजे बाहेरच जेवतो आता मी येत नाही. तर जेवण सकाळचं तसंच राहिले. जाम झोप आली मला सकाळी लवकर उठल्यावर ना, आणि काल पण लवकर उठ उठणं झालेला, जायचं होतं बाहेर म्हणून ना. बाबा थंडी अशी लागतं ना बाबा डेंजर. आता तर मशाची जत्रा पण चालू झाली आजपासून, आता तर बघायलाच नको थंडीचा. बघू जर मशाच्या जत्रेला जर जायला जमला तर जाण मी, इच्छा तर जावाची, बघू काय जुगाड होते का जाण्याचा. कसं आहे माहिती आहे का, आता आमची फोर व्हीलर नसल्यामुळे म्हणजे कुठं लांबचा प्रवास करायचा असला ना का टेन्शन होते, मग नाही जाऊ शकत. तरी बघू गावातून जर कोणी बायका जर जात असतील ना तर मग त्यांच्यासोबत जाईन मस्त. बायका आमच्या गावातल्या कधी कधी जातात, बघू सांगून ठेवीन, गेल्या ना तर मस्त आपण म्हशीच्या जत्रेला जाऊ. मी गेलेले काहीतरी एक दोन एक दोन वर्ष आधी गेलेली मी माझ्या बहिणीसोबत, योगितासोबत गेलेली म्हशाला मस्त. बाबा जाम ऊन बी नसतं ना, नुसतं धूल असते तिकडं, पण मज्जा असते जाम. बघू जमलं तर यावर्षी जाऊ आपण, झाडू मारतावादी, कारण का सोनूने जाम बिस्किटांचं नुसतं नासाडी करून ठेवले. चला
A few moments later.
या छोटे सरकार, किती दुनिया फिरून आला? आवाज बंद कर. किती दुनिया फिरून आलास?
काय रा बे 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 सोनूचा प्रेम बा, सोनूचा प्रेम खवरा ओतून चालले बा. सकाळपासून दिसला नाही त्याला तू. अरे सोप्यावर बसून राहता तो कौशा वाट बघत. सोनू तुझा दादा आला ना आता, बघा प्रेम कसा ओतून चाललाय. याला कोण मिठी मारली याला? यो पण झोपेशी उठला.
तुला बाबू तुला येतो थांब, येतो थांब, विचारत थांब.
मग तो बघ, तो पण उड्या मारते.
तुझ्यासाठी दारू आणली मी, दारू.
हा दारू आणली त्याच्यासाठी.
एक चकना खा, दारू पिऊन ना का खाशील ना तू आता?
अरे कापते नाही मोरशील हातबी त्याचा, हातबीत मोरशील.
खाशील ना तू चकना? चकना खाशील?
अरे नको.
नीट उभा राहा. असा कसा उभा राहा? नीट उभा राहा. चल ये. ये.
घाबरला तो, घाबरला.
आपण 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 पिऊ थांब आपण.
काय औषध आणले का त्याच्यासाठी?
दारू आणले बाबू, दारू तुला किती ना बघ कशी दारू आहे बघ.
दारू आणले. ते लक्कीचं औषध संपलेलं ना, त्याला ना ते पोटामध्ये थोडीशी गडबड होती, त्याच्या गॅस होती त्याला. चिऊ जास्त नको बाजू का बाबा. हे काय तुझ्या पॅन्टीवरचं झालं लगेच? लक्कीची केस थोडासा एकदम किंचित पाच जबडा पकडून ठेवून सगळं अंगावर सांडेल, तो आंघोळ घे त्याच्याच.
ये दे. धर. चल, तुला पाहिजे का औषध? तुला पाहिजे?
सोनूला पण पाच. सोनू तुझा खाऊन मोकळा झाले.
तुला देऊ का मी आता? तुम्ही छाले जाम खाल्ले.
होय बाबा, ते पॅन्ट बदलता ते लक्कीची अख्खी केस लागली तुझ्या पॅन्टीला.
किती पाव लागली?
पॅन्ट पहिले बाथरूममध्ये ठेवून जा, चल लवकर.
किती पाव लागली?
जेवण वगैरे आमचे आवरले आमचे, म्हणजे आम्ही दोघंच जेवलो. पोरं आत्ता पण नाही जेवले, पोरं बाहेरूनच खाऊन आली. तर चिन्मय येताना काहीतरी खाऊन आला, तर बोलते आता भूक नाही, झोपतो बोलते मी, जाम दमलोय बोलते चालून चालून. चिन्मय कधीच गोल झालाय. आणि मोनिश आला एक साडे अकरा वाजता कामावरून, तर त्याने पण बनाना शेक घेतला नाही, तो पण जाऊन झोपला आत्ता. बोलते बनाना शेकच बनव, जेवत नाही बोलते आता. तो पण काहीतरी खाऊन आलेला. आणि आत्ता वाजल्यात बरोबर साडेबारा रात्रीचे, म्हणजे रविवारचा दिवस सुरू झाला <laughs> तरी आम्ही इथे झोपत नाही. तर चला आता असो, सगळे आता कामं आवरल्या माझी, मी पण आता झोपते. आणि उद्या एक मस्त प्लॅन आहे, ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच, तर उद्याचा ब्लॉग पण बघा. तर चला आता ब्लॉगचा एंड करते मी. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.